4-5 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निसर्ग पूर्णपणे कोपलेला आहे आणि वादळी पाऊस आणि अतिवृष्टीमुळं आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिस्थिती फार गंभीर झालेली आहे. आणि त्यापैकी दौंड शहरामध्ये ताराबाई आयर ही एक आदर्श माता आज भिंत पडून, भिंत कोसळून त्यांचा एक दुर्दैवी असा मृत्यू झालेला आहे. आणि हे दुःख फार मोठं आभाळा एवढं आहे, सहन करण्याच्या पलीकडचं आहे. परंतु काही करू शकत नाही आपण, दैवी सत्तेपुढे इलाज नसतो. आणि म्हणून या कुटुंबाला सर्वांनी आधार द्यावा आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी सुद्धा यांना पाठबळ द्यावं अशी मी अपेक्षा या दुःखद घटनेच्या निमित्तानं करतो. जय हिंद.